नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. ना टेंडर ना वर्क ऑर्डर, निसर्गाच्या कृपेनेच होते नालेसफाई. पण ही नालेसफाई पडणार महागात. जनतेच्या टॅक्समधून मिळालेला कष्टाचा पैसा रस्त्याच्या कामाकरता वापरला. कॉलनीतले रस्ते सुधारले, पण या रस्त्याच्या कडेला असणाऱ्या नाल्यांचं काय? या अवकाळी पावसाने या नाल्यांची स्थिती अतिशय दयनीय झाली आहे. मुंबई, पुणे शहरांमध्ये प्रशासनातर्फे पावसाळ्यापूर्वी नालेसफाई केली जाते, पण आपल्याकडे तशी सोय नाही का? याचं उत्तर प्रशासनाने द्यावं. एवढ्याशा एका पावसाच्या सरीने हे नाले दुथडी भरून वाहतायत व या नाल्यांचं पाणी रस्त्यावर आल्याने लवकरच या पाण्यासोबत रस्ताही वाहून गेला तर नवल वाटायला नको. कारण नवीन इमारती होतात, नियमाप्रमाणे या इमारतींची गटारही होतात, परंतु आजूबाजूच्या जुन्या बांधकामांच्या गटारांची या नवीन गटारांशी गट्टी काही होत नाही आणि परिणामी या नव्या जुन्या गटारांमध्ये सोसावं लागतं ते या बिचाऱ्या रस्त्याला. करदाते बिचारे आस लावून बसले आहेत की प्रशासन आता यावर लवकरच उपाययोजना करेल. करदात्यांची ही आशा प्रशासन पूर्ण करेल का, हे पाहणं इथं महत्वाचं ठरतं. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.